नमस्कार मित्रांनो, मी लहान होतो तेव्हा माझ्या वडिलांनी माझे लग्न एका खेडेगावातील अडाणी आणि गावंढळ मुलीसोबत लावून दिले. जेव्हा मी मोठा झालो तेव्हा चांगले शिक्षण घेऊन प्रोफेसर झालो. माझ्या वडिलांचा मृत्यू झाला तरीही मी तिला माझ्या घरी कधीच आणले नाही आणि मी एका सुंदर आणि शिकलेल्या मुलीसोबत दुसरे लग्न केले. परंतु एका वर्षाने तिचा मृत्यू झाला. सगळे नातेवाईक म्हणू लागले की माझी पहिली बायको वेडी झाली आहे. परंतु एक दिवस अचानक मी तिला पाहिले तर. जेव्हापासून दुसऱ्या लग्नाची गोष्ट चालू झाली होती तेव्हापासून युवराज विचित्र मनस्थितीत होता की लग्न करू की नको करू. परंतु जेव्हापासून मुलीला बघून आला होता तेव्हापासून त्याचा पुन्हा लग्न न करण्याचा विचार बदलू लागला होता. त्याची सुंदर बायको मोहिनीला जाऊन आताच एक वर्ष झाले होते, तर त्याने दृढ निश्चय केला होता की आपली बायको मोहिनीची जागा तो कोणालाच देणार नाही. परंतु काल ज्या मुलीला तो पाहून आला होता तिची सुंदरता पाहून त्याचा दृढ निश्चय डगमगू लागला होता आणि महत्त्वाचं म्हणजे त्या लोकांनी लग्नासाठी होकारही दिला होता. आता युवराजची निर्णय घेण्याची द्विधा मनस्थिती झाली होती. मग युवराजने विचार केला की त्याचा जवळचा मित्र सुरेशचा सल्ला घेऊ. सुरेश हा त्याचा जवळचा मित्र आणि सोबतच खूप समजूतदार आणि आदर्शवादी माणूस होता. युवराज सुरेशला म्हणाला, यार खूप मोठ्या अडचणीत सापडलो आहे. मी विचार केला होता की मोहिनीची जागा कोणालाच देणार नाही, पण परवा मावशीच्या आग्रहाखातर मुलगी बघून आलो. खूप सुंदर आहे यार. आता तूच सांग, मी दुसऱ्यांदा लग्न करू की नको? युवराजचे बोलणे ऐकून त्याचा मित्र सुरेश म्हणाला, दुसऱ्यांदा नाही युवराज, तिसऱ्यांदा. आपल्या बालिका वधूला का विसरून जातोस तू? आणि मी म्हणतो की पुन्हा लग्न करण्यापेक्षा आपल्या बालिका वधूलाच घरी घेऊन ये. चांगली मुलगी आहे. तू तिचा त्याग केला तर बिचारी आपल्या भावांची चाकरी करत जीवन व्यतीत करत आहे. कधीतरी तिचा विचार कर. सुरेशचे बोलणे ऐकून युवराज थोडा खजील झाला. त्याला वाटले की उगाच कारण नसताना सुरेशचा सल्ला घेतला. त्याने तर गोष्टींचा अजूनच गुंता केला. आता त्या वेडीला घरी घेऊन येऊ का, जिचा चेहरा सुद्धा मला आठवत नाही? तिच्यासोबत किती वर्षापासून नातं तोडलं होतं. तिचे नाव जानकी होते. युवराज तेव्हा 16-17 वर्षाचा होता. युवराजला त्यावेळेस शिकायचे होते, परंतु या परिवारातील बालविवाहाची परंपरा होती आणि तो त्यालाच बळी चढला. बाबांच्या दबावामुळे नकार देऊनही जानकीसोबत त्याला लग्न करावे लागले. जानकी तेव्हा 10-12 वर्षाचीच होती. त्यामुळे ती जेव्हा परिपूर्ण स्त्री होईल तेव्हा 5-6 वर्षांनी तिला सासरी घेऊन जाण्यात येईल असे ठरले. तेव्हा युवराज खूप खुश झाला होता, कारण बाबांनी जी फाशीची शिक्षा दोरी गळ्यात टाकली होती, आता 5 वर्षापर्यंत तिचा पिच्छा सुटला होता. याच दरम्यान युवराजच्या बाबांचा मृत्यू झाला. आई तर आधीच हे जग सोडून गेली होती.
बाबा होते तेव्हा कधीतरी ते जानकीची बातमी यायचे, परंतु त्यांच्या मृत्यूनंतर तर युवराज जसं काय तिला विसरलाच. 5 वर्षानंतर जेव्हा जानकी एक परिपूर्ण स्त्री झाली तेव्हा तिच्या वडिलांनी युवराजजवळ तिला सासरी नेण्याबाबत सांगितलं. तेव्हा युवराजने काहीतरी कारण देऊन गोष्ट टाळली होती. मग युवराजने चांगले शिक्षण घेतले आणि प्रोफेसर झाला. दिसायला तर तो चांगला होता. प्रोफेसर झाल्यानंतर खेडेगावातील अडाणी गावंढळ जानकी त्याला आपल्या संसारासाठी अनुपयोगी वाटू लागली. युवराजने जानकीच्या घरी साफसाफ सांगितले की अशा गावंढळ मुलीला मी कधीच माझी बायको म्हणून घरी घेऊन जाणार नाही. आणि मग कितीतरी मुली बघितल्यावर युवराजने मोहिनीला पसंत केले. श्रीमंत घराण्याची मोहिनीची सुंदरता, तिचे शिक्षण आणि तिचे राहणीमान बघून युवराज आनंदित झाला होता. ही गोष्ट वेगळी आहे की मोहिनीने कधीच गृहस्थीचा कारभार सांभाळला नाही. सगळ्या कामासाठी तिने नोकर ठेवले होते आणि स्वतः नटून थटून दिवसभर घरी बस. परंतु युवराजला याबद्दल कोणतीच तक्रार नव्हती. इकडे जानकीबाबत कधीतरी ऐकायला मिळाले होते की तिचे मानसिक संतुलन बिघडले आहे. ती दिवसभर फक्त पूजापाठ आणि घरातल्या कामांमध्ये तिचा वेळ घालवते. कोणासोबतच भेटणे नाही, उठणे बसणे नाही. परंतु युवराजवर या गोष्टींचा काहीच प्रभाव पडत नव्हता. तो तर फक्त मोहिनीसारखी पत्नी भेटली म्हणून आनंदित होता. परंतु त्याच्या आनंदाला कदाचित जानकीचा तळतळाट लागला. मागच्या वर्षी मोहिनीला डेंग्यू झाला आणि पूर्ण प्लेटलेट्स संपल्यामुळे त्याच्यात तिचा मृत्यू झाला. तिच्या मृत्यूनंतर युवराज पुन्हा एकदा घरातल्या 2 नोकरांसोबत एकटा पडला. एक वर्षभर हे असंच चालत राहिले, परंतु परत लोकांनी आणि नातेवाईकांनी सल्ला द्यायला चालू केले की अजून तुझं वयच काय आहे, असं एकटेपणाने जीवन कधीपर्यंत जगशील, लग्न करून टाक, तुला आधारही मिळेल आणि तुझा वंश वाढण्यासाठी कुलदीपक हवा आहे ना. आणि या लोकांच्या आणि नातेवाईकांच्या सल्ल्यामुळेच युवराज पुनर्विवाहाचा विचार करू लागला. असो, युवराज शो ऑफ करणारा असला तरी मनाने वाईट माणूस नव्हता. त्याच्या दुसऱ्या मित्रांनी सुद्धा त्याला हाच सल्ला दिला होता की जानकीलाच परत घरी आण. मग युवराजने विचार केला की प्रयत्न करायला काय हरकत आहे, तसेही स्वाभिमानी जानकी इकडे येणारच नाही आणि आली तरी मी तिच्यासोबत असा वागेल की ती 4 दिवसातच पळून जाईल, हेच ठीक राहील. मित्रांच्यात आणि नातेवाईकांच्यात चांगला बनेल आणि वेड्या मुलीसोबत संसारही करायला लागणार नाही. युवराज स्वतः जानकीला आणायला गेला नाही, त्याने त्याच्या नोकराला जानकीला आणायला पाठवले. कारण युवराजला वाटत होते की कदाचित नोकराला पाहून जानकीच्या घरचे जानकीला पाठवणार नाही.
परंतु असे झालेच नाही. संध्याकाळी जेव्हा युवराज कॉलेजवरून घरी आला तेव्हा एक स्त्री पाण्याच्या ग्लास सोबत हजर झाली. युवराज आश्चर्यचकित झाला होता. चहा बनवू का नाश्ता करून घेता? नाश्ता तयार आहे. स्त्रीचा आवाज ऐकून युवराजला काहीतरी झाले, परंतु तो काहीच बोलला नाही. मग पुन्हा जानकी म्हणाली, मी जानकी आहे, कदाचित तुम्ही मला ओळखले नाही. तेव्हा युवराज म्हणाला, हा हा ठीक आहे, मला नाश्ता वगैरे काहीच करायचा नाही. युवराजने आवाज थोडासा कडक केला होता. त्याने पहिलाच प्लॅन केला होता की तिच्यासोबत सक्तीने वागेल. तेव्हा जानकी म्हणाली, ठीक आहे, चहा तर पिऊन घ्या, थकवा दूर होईल. असं बोलून उत्तराची वाट न बघताच जानकी स्वयंपाकघरात गेली. युवराज हे सर्व पाहून दंग झाला होता. मोहिनी जोपर्यंत जिवंत होती कॉलेजवरून घरी आल्यानंतर कधी पाण्याचा ग्लास सुद्धा घेऊन उभी राहिली नव्हती आणि नाही कधी चहा नाश्ता विचारला होता. मोहिनी होती तेव्हा ती जबाबदारी नोकरांनी पूर्ण केली होती. तेव्हा जानकी चहा घेऊन आली. चहा पिऊन युवराज ताजा तवाना झाला, परंतु घरात त्याला जास्त वेळ घालवायचा नव्हता. त्याला वाटायचे की जानकी त्याला तिच्या जाळ्यात अडकवेल आणि युवराजला ती संधी जानकीला द्यायची नव्हती. त्यामुळे युवराज चहा प्यायल्यानंतर लगेच घराबाहेर निघून गेला. जेव्हा रात्री उशिरा युवराज घरी परत आला तेव्हा जानकी सोफ्यावर बसून युवराजची वाट पाहत होती. युवराजला पाहतच म्हणाली, हातपाय धुवून घ्या, जेवणाचे ताट तयार करते. युवराज म्हणाला, का घरात नोकर नाही आहेत का? मी त्यांच्याकडूनच जेवण घेतो, तुला त्रास करून घ्यायची काहीच गरज नाही. युवराजचे बोलणे ऐकून जानकी म्हणाली, नवऱ्याला जेवण एक नोकर वाढणार हे माझे संस्कार नाहीत आणि तसेही एवढी पूजापाठ केल्यानंतरच मला तुमची सेवा करण्याची संधी मिळाली आहे, मला ती संधी घालवायची नाही. जानकीचे असे बोलणे ऐकल्यानंतर युवराजला काय बोलावं तेच कळेना, कारण घरात अशा प्रकारचे संस्कार त्याने कधीच बघितले नव्हते. आई लहानपणी देवाघरी गेली होती आणि पत्नी मोहिनीला तर स्वतःच्या सजण्या धजण्यातच वेळच मिळत नव्हता. युवराज फ्रेश होऊन जेवण करायला बसला. पहिल्यांदा कोणीतरी त्याला हाताने जेवण बनवून दिले होते, नाहीतर लहानपणापासूनच ते आतापर्यंत नोकरांच्या हातूनच बनलेले अन्न तो खात होता. परंतु नोकरांच्या हातचे जेवण आणि आपल्या बायकोच्या हातचे जेवण याच्यात जमीन आसमानचा फरक होता. त्या खाण्यात प्रेमाची गोडी युवराजला जाणवत होती, परंतु युवराजने जेवणाची स्तुती केली नाही.
कारण जेवणाची स्तुती केल्यावर जानकीला असे नको वाटायला की त्याचं नातं आता जुळत आहे. त्यामुळे त्याने गपचूप जेवण केले आणि झोपायला निघून गेला. सकाळी कुणालाच काहीच न म्हणता युवराज लवकरच घराच्या बाहेर निघून गेला, कारण त्याला त्या पतिव्रता जानकीच्या समोर जायचे नव्हते. परंतु एक गोष्ट त्याला जाणवत होती की त्याच्या मनात डोक्यात फक्त जानकीचा विचार चालू होता. तिचा विचार डोक्यातून जातच नव्हता. कॉलेज सुटल्यानंतर मित्रमंडळींच्यात गप्पा मारण्याची युवराजची जुनी सवय होती, परंतु आज युवराजचे मन घरी जाण्यास होत नव्हते. एक अनोळखी स्त्री घरी असताना त्याला घरी जाण्यासाठी ठीक वाटत नव्हते. एक विचित्र प्रकारचा गोंधळ त्याच्या मनात होता. ती जानकी बायकोचे सगळे अधिकार मिळवण्याचा प्रयत्न करत होती आणि युवराज तर विसरूनच गेला होता की आपले कधी काळी जानकीसोबत लग्न झाले होते. असो, उशिरा का होईना युवराजला परत घरी जायचे होते. युवराज जेव्हा कॉलेजवरून उशिरा घरी गेला तेव्हा सुद्धा जानकी त्याची वाट बघत होती. युवराज तिला म्हणाला, तुला मी म्हणालो होतो ना की माझी सेवा करायला माझा नोकर घरात आहे, तुला त्रास करून घेण्याची काहीच गरज नाही. तेव्हा जानकी म्हणाली, मी नोकरांना सुट्टी दिली आहे. युवराज रागात म्हणाला, मला ना विचारतास का? तेव्हा जानकी म्हणाली, मी तुमची पत्नी आहे, मग निर्णय घेण्याचा अधिकार मला आहे. आता मी आले आहे तर मग नोकरांची काय गरज आहे? जानकीचे बोलणे ऐकून युवराज खजील झाला. विचार करू लागला, ही तर कारण नसताना आपल्यावर अधिकार गाजवत आहे आणि घरात घुसण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु युवराज तिला काहीच बोलू शकला नाही. रात्रभर सुद्धा तो नीट झोपू शकला नव्हता. त्यामुळे सकाळी लवकर उठून पळून जाण्याचा प्लॅन सुद्धा त्याचा फसला होता. सकाळी सकाळी जानकीचा सामना झाला होता. ती चहाचा ट्रे बेडरूममध्ये घेऊन आली होती. बिचारा युवराज तर कपडे सांभाळता सांभाळता गडबडून गेला. तिला म्हणाला, तू इथे का आलीस? ही माझी खोली आहे. तेव्हा जानकी म्हणाली, चहा देण्यासाठी आले आहे आणि मी तुमच्या खोलीत सुद्धा येऊ शकत नाही का? युवराज विचार करत होता की ही जानकी तर खूप धीट आहे. दररोज एका नवीन अधिकारासोबत माझ्या जीवनात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहे. युवराज तिला म्हणाला, ठीक आहे, चहा तिथे टेबलवर ठेव, मी पिऊन घेईन.
तुम्ही माझ्यासोबत बोलताना नजर चोरून का बोलता? इतका इतका तर वाईट चेहरा नाही माझा की सकाळी पाहसाल आणि दिवसभर पाणी मिळणार नाही. बोलता बोलता जानकी खळखळून हसली आणि बाहेर निघून गेली. पहिल्यांदा युवराजने जानकीला नजर उचलून पाहिले होते. जो विचार करून युवराजने जानकीचा त्याग केला होता ती तशी अजिबातच नव्हती. जानकी सुंदर होती, पण मोहिनी इतकी नव्हती. जानकीचे राहणीमान सुद्धा गावंढळ नव्हते हो, पण मोहिनीसारखा मेकअप चेहऱ्यावर थापलेला नव्हता. परंतु तिच्या साध्यापणात एक वेगळीच गोष्ट होती. हा विचार करता करता युवराज अचानक ताडकन उडाला आणि विचार करू लागला की मी हा सगळा का विचार करत आहे? मला काय करायचे आहे? तिला जसं दिसायचं असेल तसं दिसेल. चहा पिऊन तो खोलीतून बाहेर आला तर त्याला घर जरा बदलल्यासारखे वाटू लागले. पूर्ण घर अगरबत्तीने सुगंधित झाले होते. कदाचित आताच जानकी पूजा करून उठली असेल. युवराज खोलीच्या बाहेर येताच प्रसादाचे ताट घेऊन जानकी तयार होती, परंतु युवराजला याच्यात काहीच रस नव्हता. तो जानकीला म्हणाला, मी कधीच पूजापाठ करत नाही आणि नाही माझा देवावर विश्वास आहे. बाबांच्या मृत्यूनंतर या घरात कधीच देवाची पूजा झाली नाही. त्यामुळे तू सुद्धा आपली नाटकं या घरात चालवू नकोस, हे चांगलं होईल. आणि तुझ्यानुसार या घराला चालवण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. युवराज जाणून बुजून जानकीसोबत सक्तीने हे बोलला होता. परंतु जानकीच्या चेहऱ्यावर त्याला कोणताच भाव दिसला नाही. जानकी युवराजला म्हणाली, मी माझ्यानुसार घराला चालवण्याचा प्रयत्न करत नाही हो, पण जोपर्यंत या घरात आहे तोपर्यंत पूजापाठ करण्याचा नियम मी बदलणार नाही. कितीतरी वर्षे पूजापाठ केल्यामुळे तर तुम्ही मला मिळाले आहात. आता जर देवाची पूजा करणे सोडून दिलं तर देव समजेल की मी किती स्वार्थी आहे. काम झाले तर मी त्यांना विसरले. जानकीचे बोलणे ऐकून युवराज पुन्हा एकदा आश्चर्यचकित झाला. ज्या स्त्रीचा तिच्या पतीने कारण नसताना त्याग केला आहे त्या पतीसाठी व्रत, उपवास, पूजापाठ कोणती स्त्री कशी काय करू शकते? तेही कोणत्या विश्वासावर? कदाचित जानकीने युवराजच्या मनातील गोष्ट वाचली होती. जानकी युवराजला म्हणाली, मला माझ्या देवावर विश्वास होता की देव माझ्यासोबत कधीच वाईट करणार नाही. जन्मोजन्मीचे नाते असे कसे तुटेल? या गोष्टीवर युवराज तर काहीच म्हणाला नाही, पण मनात विचार करत होता की इतका विश्वास अशा व्यक्तीवर ही कशी ठेवू शकते ज्या माणसाला तिने कधीच पाहिले नव्हते. नाही, हे सगळं काही खोटे आहे.
मला फसवण्याची आणि तिच्याकडे आकर्षित करण्याची तिची चाल आहे. पण मी या तिच्या सगळ्या गोष्टीत फसणार नाही. असाच एक महिना कधी निघून गेला युवराजला सुद्धा कळालेच नाही. परंतु आता त्याला जाणवू लागले होते की जानकीची घरातली उपस्थिती त्याला आता चांगली वाटू लागली होती. खरं विचारसाल तर घर काय आहे, नातं कशा प्रकारे टिकवावं आणि कशा प्रकारे निभवावं हे सगळं युवराजला जानकी या घरात आल्यानंतर कळाले होते. युवराज इच्छा नसूनही प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक हरकतीचा तो मोहिनीची जानकीसोबत तुलना करायचा आणि या तुलनेत जानकी कायम मोहिनीला हरवत होती. परंतु युवराजला ही गोष्ट जानकीला सांगायची नव्हती. युवराज तर प्रत्येक वेळेस जानकीसोबत कडू बोलण्याची आणि तिचा अपमान करण्याची संधी सोडत नव्हता. परंतु जानकी कायमच शांत राहायची आणि फक्त आपल्या जबाबदाऱ्या शांतपणे निभावत होती. तिला कोणतीच अपेक्षा किंवा तिची कोणतीच स्वप्न नव्हती. कदाचित पतीच्या घरात जागा मिळाल्यानंतर तिचे कोणतेच स्वप्न उरले नव्हते. परंतु या सगळ्यात एक गोष्ट मात्र नक्की घडली. युवराज आपल्या खोलीत बेडवर झोपला होता. अर्धी रात्र झाली होती की अंथरुणावर कोणाच्या तरी हाताचा स्पर्श झाल्यानंतर तो गडबडून उठला. तो जानकीचा हात होता. बास, त्याने मागे पुढे पाहिले नाही आणि तिच्यावर जोरात ओरडू लागला. म्हणाला, तुला लाज नाही वाटत का? अर्ध्या रात्री एका पुरुषाच्या खोलीत येतेस? आजपर्यंत तू जे काही करत आली आहेस ते सगळं मी बघून न बघितल्यासारखं करत राहिलो. माझ्यावर आणि माझ्या घरावर जबरदस्ती अधिकार गाजवत आली आहे, तरीही मी काहीच म्हणालो नाही. पण आता तू माझ्या शरीरावर अधिकार गाजवण्याचा प्लॅन करत आहेस. शी, तुला लाज कशी वाटत नाही? जर मी तुला पत्नी मानतच नाही तर का माझ्या गळ्यात पडत आहेस? शी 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 शी. मी तर विचार करत होतो की तू एक संस्कारी स्त्री आहेस, पण तू तर. युवराजचे बोलणे ऐकून जानकीचे डोळे भरून आले होते, परंतु ती एकही शब्द बोलली नाही. लगेच त्याच्या खोलीतून बाहेर गेली. सकाळी जेव्हा युवराजला जाग आली तेव्हा त्याला वाटले की आज तर चहा नशिबात नसेल. रात्री एवढं सगळं ऐकवल्यानंतर कदाचित जानकी रुसून बसली असेल. परंतु खोलीच्या बाहेर येताच त्याला डायनिंग टेबलवर चहा नाश्ता तयार मिळाला. हो, पण रोजच्यासारखा जानकीचा हसरा चेहरा त्याला नजरेस पडला नाही.
तो अस्वस्थ होऊन तिला इकडे तिकडे बघू लागला, परंतु जानकी त्याला कुठेच दिसली नाही. आता युवराजला वाईट वाटू लागले की रात्री उगाच तिला एवढं सगळं बोललो, तिला एवढं सगळं बोलण्याची काहीच गरज नव्हती. परंतु पुढच्या क्षणी त्याने विचार केला की बोललो तर बोललो, आता एवढ्याशा गोष्टीसाठी मी तिची माफी मागू का? त्या दिवशी युवराज कॉलेजला तर गेला, पण मुलांना शिकवण्याचे त्याचे मन अजिबात करत नव्हते. पहिल्यांदा जानकीचा अपमान केल्यानंतर त्याला इतकं वाईट वाटत होतं. खूप विचार केल्यानंतर त्याने ठरवलं की कॉलेज सुटल्यानंतर घरी जाऊन पहिली तिची माफी मागेल की माझी चुकी झाली. रात्री अचानक झोपमोड झाल्यामुळे गडबडून काहीतरी बोलून गेलो. पण जानकीला हे सगळं बोलताना थोडा आवाज सक्तीचाच ठेवणार. हो, हेच ठीक आहे. जानकीसोबत कसे बोलायचे मला बोलायचे सगळी तयारी करून संध्याकाळी जेव्हा तो घरी आला तेव्हा रोजप्रमाणे जानकी पाण्याचा ग्लास घेऊन उभी असलेली त्याला दिसली नाही. युवराज थोडा अस्वस्थ झाला. एक दीड महिन्यापासून कॉलेजवरून येताच जानकीला पाहण्याची सवय त्याला झाली होती. तेव्हाच एक नोकर पाणी घेऊन आला. त्या नोकराला युवराज म्हणाला, अरे तू केव्हा आलास आणि तू का पाणी घेऊन आलास? तेव्हा तो नोकर युवराजला म्हणाला, मालकींनी मला घरी परत बोलावले आणि सांगितले आहे की त्या माहेरी जात आहे, त्यामुळे तुमची काळजी मला घ्यायला सांगितले आहे आणि तुमच्यासाठी एक पत्र सोडून गेले आहेत. युवराज त्या नोकरला म्हणाला, ठीक आहे, तू जा आणि मला चहा बनवून आण. नोकर गेल्यानंतर युवराज पटकन पत्र वाचण्यासाठी बसला. त्या पत्रात लिहिले होते की काय संबोधन देऊ तुम्हाला समजतच नाही, त्यामुळे बिना संबोधनचे पत्र सुरू करत आहे. मला माहिती आहे मी गेल्यामुळे तुम्ही खुश असणार आणि हे सुद्धा माहिती आहे की मी येण्याच्या पहिल्या दिवसापासूनच तुम्ही हा प्रयत्न करत होतात की मी घर कशी सोडून जाईल. त्यामुळे प्रत्येक गोष्टीवर तुम्ही माझा अपमान करत आला आहात, नाहीतर इतकं वाईट बोलण्याचा तुमचा स्वभाव नाही, हे मला पहिल्याच दिवशी तुमचा चेहरा पाहिल्यानंतरच कळाले होते. अभिनंदन, तुम्ही तुमच्या प्लॅनमध्ये यशस्वी झालात. असो, माझी तुमच्याकडे कोणतीच तक्रार नाही. देवाने माझ्या पतीची सेवा करण्यासाठी भलेही थोडीशी संधी मला दिली, त्यामुळे मी देवाची खूप आभारी आहे. आता उरलेले जीवन मी याच दिवसांना आठवून जगेल. पत्र लिहिण्याचे कारण तक्रार नाहीये, फक्त मला माझी बाजू मांडायची होती.
तसेही खोट्याला खोटं सिद्ध करण्याची काहीच गरज नाही आणि नाही मला अशी सवय आहे. त्या दिवशी रात्री मी तुमच्या खोलीत तुमच्या शरीरावर अधिकार गाजवायला आले नव्हते. माझ्या पतीचे प्रेम मिळवण्याचा मी कधीच प्रयत्नसुद्धा करणार नाही. खरं तर त्या दिवशी मी स्वयंपाकघरात काम करता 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 घसरून खाली पडले होते. त्यामुळे हाताला जखम झाली होती आणि थोडा मुक्कामार लागला होता. त्यामुळे औषध आणि क्रीम घ्यायला तुमच्या खोलीत आले होते. तुम्ही दिवसभर थकलेले असणार म्हणून आवाज देऊन तुमची झोप मोड केली नाही. औषध आणि क्रीमचा बॉक्स तुमच्या बेडवर असणाऱ्या वरच्या ड्रॉवरमध्ये होता आणि त्याच ड्रॉवर खाली तुम्ही झोपला होतात. तुमची झोपमोड व्हावी नाही म्हणून हळूच मी तो बॉक्स काढण्याचा प्रयत्न करत होते, पण ती माझी खूप मोठी चुकी झाली. मला माहिती नव्हते की नवऱ्याच्या बेडवर हात ठेवणे सुद्धा एका पत्नीसाठी इतका मोठा अपराध असू शकतो. तुमच्या कोणत्याच गोष्टींचे इतक्या दिवस मला वाईट वाटले नाही, पण माझ्या चारित्र्याविषयी मी काही सहन करू शकत नाही. त्यामुळे मी माझ्या माहेरी जात आहे. तुमच्या खास नोकरला बोलावून घेतले आहे. त्याला सर्व काही समजावले आहे. तो माझ्यापेक्षा तुमची काळजी चांगली घेईल. जानकीचे पत्र वाचता वाचता युवराजच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कदाचित हे पश्चातापाचे अश्रू होते. आता तो विचार करू लागला की नाही, आता मी जानकीला अजून वनवास नाही देऊ शकणार आणि जानकीसारखी पत्नी असताना दुसऱ्या मुलीसोबत लग्न करण्याचा प्रश्नच उरत नाही. यावेळेस मी स्वतः तिच्या माहेरी जाईल आणि इकडे घेऊन येईल. जीवनभर माझ्यासोबत ठेवेल. तिच्या उरलेल्या आयुष्यात ते पत्नीचे सर्व अधिकार देईल ज्याच्यावर तिचा अधिकार आहे. आज पहिल्यांदा युवराजला जानकीचे आणि लग्नाचे महत्त्व कळाले होते आणि या पत्रावरून हे सुद्धा कळाले होते की तो जसा विचार करत होता तशी ती अडाणी नव्हती. म्हणजे ती अडाणी नव्हती, गावंढळही नव्हती आणि दिसायलाही सुंदर होती. त्याने फक्त हा विचार केला होता की ती एका खेडेगावातील मुलगी आहे म्हणल्यावर अडाणी गावंढळ असेल आणि हाच मूर्ख विचार करून त्याने तिचा त्याग केला होता. पण त्याने आता हा सुद्धा विचार केला की जरी ती अडाणी गावंढळ असती तरीही त्याने तिचा आता स्वीकार केला असता, कारण त्याला कळाले होते की माणसाच्या दिसण्यावरून नाही तर त्याच्या स्वभावावरून माणूस कळतो.
आज तो विचार करत होता की खरंच सात फेऱ्यांचे बंधन खूपच मजबूत असते. आपण लाख प्रयत्न करू पण हे बंधन कधीच तुटत नाही. देवाने पत्नीच्या रूपात त्याच्यासाठी जानकीलाच निवडले होते. त्याने मोहिनीसोबत लग्न करून देवाच्या इच्छेच्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केला होता. त्याचमुळे कदाचित देवाने मोहिनीला त्याच्याकडून हिसकावून घेतले होते. अर्थातच याच्यात मोहिनीचे सुद्धा मागच्या जन्माचे किंवा या जन्माचे काही पाप असतील, त्यामुळे तिला लग्न झाल्यानंतर एका वर्षातच देवाज्ञा झाली. आपल्या कायद्याप्रमाणे देवाच्या न्यायालयात सुद्धा कदाचित दुसऱ्या लग्नाला मानले जात नाही, परंतु आता युवराजला सगळ्या चुकींना सुधारण्याची एक संधी मिळाली होती. युवराज दुसऱ्या दिवशी सकाळी स्वतः जानकीच्या माहेरी तिला घेण्यासाठी गेला. आज जशी प्रसन्नता त्याच्या चेहऱ्यावर झळकत होती तशी प्रसन्नता आणि आतुरता मोहिनीसोबत लग्न करताना सुद्धा त्याच्या चेहऱ्यावर दिसली नव्हती. जानकीच्या माहेरी गेल्यावर युवराजने तिची माफी मागितली आणि म्हणाला, चल जानकी, आपल्या घरी चल. मी आजपर्यंत तुला खूप त्रास दिला आहे, तू खूप काही सहन केलं आहेस, बस आता नाही. तेव्हा जानकी म्हणाली, बघा माझ्या देवाने माझी विनंती ऐकली. म्हणतात ना की देवाच्या दारात उशीर असतो पण अंधार कधीच नसतो. खऱ्या मनाने केलेली प्रार्थना देव नक्कीच ऐकतो, मग ती उशिरा का असेना. अशा प्रकारे जानकी आणि युवराजच्या सुखी संसाराला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank.